सद्गुरु भक्ती मराठी चॅनेलच्या वतीने तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. होलिका दहन फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी होते आणि दुसऱ्या दिवशी रंगांची होळी साजरी केली जाते, त्यालाच आपण धुलिवंदन असे म्हणतो. होलिका दहन तेरा मार्च रोजी रात्री उशिरा होलिका दहन साजरी होईल. होलिका दहनाचा शुभ मुहूर्त रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून सुरू होईल आणि दुपारी साडेबारापर्यंत राहील. यावेळी होलिका दहन केले जाईल. या काळात होलिका दहनाची विशेष पूजा विधी केले जातात आणि नंतर होलिका दहनाचे आयोजन केले जाते. मराठी वर्षाची सांगता होताना साजरा होणारा मोठा सण म्हणजे होळी. संपूर्ण भारतात या होळीचा सण साजरा केला जातो. मराठी वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन. फाल्गुन पौर्णिमा ते पंचमी असा होळीचा सण साजरा केला जातो. आधुनिक काळात होळी आणि धुलिवंदन यांना अधिक महत्त्व आहे. ओरिसा प्रांतात होळी पेटवण्याची प्रथा अजिबात नाही. तेथे केवळ श्रीकृष्णाची पालखीतून मिरवणूक काढली जाते. तसेच घरोघरी पूजा केली जाते. महाराष्ट्रातील मुंबई, कोकण तसेच गोवा प्रांतात होळी सण हा शिमगा म्हणून अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. होळीच्या निमित्ताने घरोघरी पुरणपोळी केली जाते. होळीशी संबंधित अशी इतर प्रांतात अकरावरून अधिक व्रते विधी केले जातात. काही प्रथा परंपरा निष्ठेने पाळल्या जातात. गुजरात, राजस्थान या भागातही होळी सण साजरा करण्याच्या पद्धती आणि परंपरा वेगवेगळ्या आहेत. होळी व्रत पूजनाची पद्धत. होळी हा जनसामान्यांचा सण असून तो वर्षातील शेवटचा सण आहे. त्यात धुलिवंदन म्हणजे मातीला, पृथ्वीला नमस्कार करण्याला महत्त्व आहे. होळीला अग्नी पेटवला जातो. तो अग्नी घरी आणून त्यावर स्नानासाठी पाणी तापवण्याची प्रथा होती. फाल्गुन मासात होळी पौर्णिमेच्या सायंकाळी व्रतकर्त्याने शुचिर्भूत होऊन ढुंढा राक्षसीच्या पीडेचा परिहार व्हावा म्हणून मी कुटुंबासह होलिकेची पूजा करतो असा संकल्प प्रकट करावा. नंतर होलिकेची षोडशोपचारे पूजा करावी. नंतर होलिकेची प्रार्थना करून होळीला तीन प्रदक्षिणा घालाव्यात आणि मग होळी पेटवावी. नंतर बोंबा ठोकाव्यात. गुरुवारी तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळी आहे. तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी फाल्गुन पौर्णिमा सुरू होते, तर शुक्रवार चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होते. या पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा असेही म्हणतात. धरणी मातेला वंदन, देशभक्तीचे द्योतक असलेले सणांचे पंचक. होळी पाच दिवस साजरी केली जाते. होळीचा दुसरा दिवस धुलिवंदनाचा. शुक्रवार चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी धुलिवंदन आहे. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून चार दिवसांना धुळवडीचे दिवस असे म्हणतात. फाल्गुन कृष्ण पंचमीच्या दिवसाला रंगपंचमी म्हणून ओळखतात. या सणाच्या दिवसात एकमेकांवर रंग उडवण्याची प्राचीन प्रथा असली तरी होळीचा दुसरा दिवस मात्र धुलिवंदनाचा असतो. होळीच्या दिवशी धडाडून पेटलेल्या होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी वंदन केले जाते, तेच धुलिवंदन. धुलिवंदनाला म्हणजेच जमिनीला, मातीला नमस्कार करण्याची विशेष महत्त्व आहे. प्राणीमात्राचा देह ज्या पंचमहाभूतांपासून बनतो त्या पंचमहाभूतात पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश असा क्रम आहे. पृथ्वीपासून प्रारंभ होणारे आणि आकाशापर्यंत नाते भिडवणारे हे पंचक आहे. धरणी मातेला वंदन करणारा हा सण म्हणूनच आपल्या मातृभूमीवरील प्रेमाचा, आपल्या देशभक्तीचा द्योतक आहे असे म्हणतात. एक महिनाभर सुरू होते होळीची तयारी. माघ पौर्णिमा म्हणजेच उत्सवाआधी एक महिना गावाच्या मध्यभागी विशिष्ट झाडाची एक फांदी पुरतात आणि होळीची मुहूर्तमेढ रोवतात. फाल्गुन शुद्धी पंचमीपासून होळीसाठी लाकडे, गौऱ्या, पेंढा इत्यादी जमा करण्यास आरंभ होतो. होळी जळून गेल्यास त्यात दुधातुपाचे शिंपण तिच्यावर करून तिला शांत केले जाते. होळीची राख दुसऱ्या दिवशी विसर्जित केली जाते. होळीच्या पाठोपाठ धुळवड आणि रंगपंचमी येते. रंगपंचमीला एकमेकांच्या अंगावर पिचकाऱ्यांनी रंग फेकला जातो. होळीनंतर पंधरवड्याने सुरू होणाऱ्या नवोत्सवाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी आकाशात उंच उज्ज्वल भविष्याची गुढी उभारण्याची परंपरा आहे. आता या होळीची कथा आपण पाहूयात. प्रल्हादाची आत्या आणि हिरण्यकश्यपची बहीण ढुंढा हिलाच काहीजण होलिका म्हणतात. हिला अग्नीपासून अभय होते, त्यामुळे भावाच्या सांगण्यावरून ती प्रल्हादाला जाळून ठार मारण्यासाठी स्वतःच्या मांडीवर घेऊन बसली. मग तिच्याभोवती लाकडे रचून अग्नी पेटवण्यात आला. मात्र झाले ते उलटेच. भगवान श्री विष्णूंच्या कृपेमुळे प्रल्हाद सुरक्षित राहिले, तर ढुंढा राक्षसी मात्र जळून खाक झाली. त्या प्रित्यर्थ हा होलिका दहन विधी करण्याची ही प्रथा पडली. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.